श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधीराज योगीराज निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये मित्रांनी मैत्रिणीं आपण मानवी जीवनामध्ये संसार करणे हे खूप महत्त्वाचे आहे कारण मानवी जन्म घेतल्यानंतर प्रत्येकाने आपापली कर्तव्य पार पाडणे हे या मानवी जीवनाचे ध्येय असते मित्रांनी मैत्रिणींनो आपण देखील श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पठन करत आहोत ही पोथी एकवीस अध्यायाची पोथी आहे यातील आपले सोळा अध्याय पूर्ण झालेले आहेत आणि त्यासोबतच आपण एका माळेचा जप देखील करणार आहोत मित्र आणि मैत्रिणींनो कर्तव्य कर्तव्य म्हणजे काय तर प्रत्येकाचे आपापले कर्तव्य असते म्हणजे मुलांचे किंवा मुलींचे आईवडिलांप्रती काहीतरी कर्तव्य असते त्याबरोबरच वडिलांचे आपल्या मुलांप्रती काहीतरी कर्तव्य असतात आईचे देखील आपल्या मुलाप्रती कर्तव्य असतात आणि हे सर्व करत करतच आपले कर्तव्य पार पाडत पाडतच हे आयुष्यच जगायचे असते आणि त्याबरोबरच आपणा सर्वांना श्रीस्वामी चरित्र सारामृत म्हणजे श्रीस्वामी समर्थांची किंवा तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवाची भक्ती मनापासून मनोभावे करायची आहे मित्र आणि मैत्रिणीं सर्वात महत्वाचा हा विश्वास असतो तुमचा ज्या देवावरती विश्वास असेल त्या देवाची भक्ती तुम्ही करू शकता श्रीस्वामी समर्थ हे कलियुगाचे देवता आहेत श्री श्रीस्वामी समर्थांनी ज्या लोकां bon, श्रीस्वामी समर्थांची भक्ती केली त्या लोकांना त्यांचे भरपूर अनुभव आलेले आहेत काही अनुभव तर असे आहेत की मनाला हेलावून टाकणारे असे अनुभव आहेत ज्यावेळेस अनुभव ऐकता त्यावेळेसच आपोआप डोळ्यातून पाणी येतं असे श्रीस्वामी समर्थांचे अनुभव आहेत श्रीस्वामी समर्थांची सेवा करण्यासाठी नित्यसेवेमध्ये श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीचा सा उपयोग केला जातो मानवी जीवनामध्ये या पोथीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे कारण श्रीस्वामी समर्थांची नित्यसेवेमध्ये ही पोथी ज्यावेळेस तुम्ही पठन करता त्यावेळेस त्या व्यक्तीच्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी सर्व दूर होतात आणि स्वामींची कृपा त्या व्यक्तीवरती होते त्यामुळेच आपणा सर्वांना श्रीस्वामी समर्थांची भक्ती ही नित्य नियमाने करायची आहे आणि जो भक्त श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा करतो त्याच्यावर स्वामींची कृपा ही नक्कीच होत असते व चला तर मग कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमधील सतराव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशायन नम श्री नमः श्री गुरुर नमः नम श्री नम श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादीत गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम् एकनित्यविमलमचल सर्वादिसाक्षिभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्तवर्ण पद्यनेत्र, सुहास्य वंदन, कथा टोपीच माला दंड धर, काट्यकर रक्षक, रहित त्रैलोक्य पालक, विश्वनायक भक्त वत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम अध्याय सतरावा गणेशाय नम मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा नामाचे भजन त्यांची चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी स्वामीसुत स्वामी सुताची जननी काकुबाई नामे करोनी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य निजमातेचा शोक पाहून दुखीत झाले अंतकरण तिये सावरून धरिले सत्वर प्रेमाने नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगूनी याशी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी त्या त्यासमयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयंशी देव मामलेदार सर्व लोक बोलती ऐसा विचार करुनी पोटी दर्शना आल्या उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मुळापासून सर्व हि ऐकून या मामलेदार हसोनी देती उत्तर त्यांशी पिशाच लागले थोर माझेनी दूर नोहेची ऐसे उत्तर ऐकोनी दुखित झाले अंतकरणी मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले मठ होता कामाटी पुर्यात तेथे जाऊनी नव्हती तेथे जागा नव्हती प्रशस्त मंग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने तारानामी त्यांची कांता तेही तेही त्रास देती स्वामी सुता परितयांच्या चिंता दुःख खेद नसेची प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवत फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे कोने एके समयासी नगर कर नाना जोशी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकोनी वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्त प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करिती तयांचे स्वामी सुते तयांसी लाव स्वामी भक्तींसी धन्य झाले नाना जोशी रंगलय भजनी समर्थांच्या पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी तिअरपावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून नगारा वाजविता जोशी हसू लागले समर्थांशी पाहुनिया भक्तांसी परमानंद झाला असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्या सवे स्वामी स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जनलाविली भजनास कीर्तीध्वज उभारीला मनामाजी धरोनी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची स्वामीसुत ही त्याप्रती मनातील खून सांगती ऐकोनिया जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची एकदा सहज स्वामी सूत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे स्वामी दर्शन घेतल्या विना तो नसेवी उद उदकान ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला मग वाड्यासमोर जाऊनी अरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकले आतुनी राणीने सेवकांशी म्हणे सत्वरी तुम्ही या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिया अनावे पाहुनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसे दाहोनिया वेगेंशी मिठी चरणी घातली सुता ते पाहुणे समर्थ समर्थमणी कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरून उठविले अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवे करी परिसमर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती स्वामी सुत रातरंदिन समर्थांपुढे करीती भजन पायी खडावा घालोनी प्रेमरंगे नाचती एके दिवशी श्री समर्थ बोलले असता आनंदात स्वामी सूत भजन करीत पायी खडावा घालोनी एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निज धामी वारसा पुढे चालवावा स्वामी वचन ऐकून या स्वामी सूत निशब्द होई कल्पना न साहेत्यासी स्वामी विना कैसे जीवन वारंवार विनवी स्वामींशी ऐसे न करावे काही मी अजान ले करू तू माझी आई स्वामी धरती हृदयाशी आणि म्हणती आम्ही तव हृदयी वास करून निशी चिंता न करावी यासी असो मंग स्वामी सुत ते स्थळ सोडूनी त्वरित नगराबाहेर येत मार्गधरीत मुंबईचा स्वामी वचनी दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी त्या दुःखे उत्तर उत्तर क्षीण झाला स्वामीसुत दुःख करी दिवसरात्र चैन नसे क्षणभरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला आयसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकुनी विनवीत समर्थांते मग समर्थ त्या अवसारी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य अनावे परिसूत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घालून यावे त्वरित कोणी जरी जाऊनी तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरुनी ठेवली यथार्थ ठेवली की उडवू की याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता अक्कलकोटा तो परवा न केली आजार वाढला विशेष श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलास वास सर्व लोक हळहळती हल अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी बैसले स्नान करुणी परी गंधन ती भोजना न उठिती धरणीवरी किती, कोणा संगे न बोलती रुदक करती क्षणो क्षणी इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार श्रुत झाला स्वामी सा सुत श्रुत झाला समाचार स्वामी सूत गत झाला मंग काकुबाईंने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार परत पावला आत्मज निजपुत्र मरण वार्ता ऐकूनी करती आकांता तो दुखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे असो मंग काकुबाई अक्कलकोटी लवलाही परतोणी आल्या पाही बोलल्या काय समर्थे सूत आपला भक्त असोनी अकाली पावला कामरण मंग स्मरती जे हे चरण त्यांचे तार समर्थ बोलले तियेसी उलंगिले आमच्या आज्ञेशी संधी सापडली काळासी ओढुनी बळेसी मंग नेला धन्य धन स्वामी कुमार दीथ दुस्तर ख्याती झाली सर्वत्र अमर राहिली इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा नानाप्राकृतक भाविक भक्तपरिशोद सप्तम दशोध्याय गौोडहा सी श्रीरस्तु शुभम भवतु ओम श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत मधील आपला अध्याय पूर्ण झालेला आहे चला तर मग आता आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करूया चला तर मग आता आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे आज मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी चरित्र सारामृतमधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद